धामणगाव शहरात आज संध्याकाळी रंगणार मैफिल स्वरांची. कार्यक्रमाचे खास आकर्षण सारेगमप लिटिल चॅम्प ज्ञानेश्वरी गाडगे, गझलरत्न राजेश उमाळे यांचा सहभाग. सांस्कृतिक वारसा असलेल्या धामणगाव रेल्वे शहरात विविध कार्यक्रम आयोजित होत असतात. येथील स्वरसिंधू कलामंच, आर्टिस्ट म्युझिक अकॅडमी आणि कराओके क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आज मंगळवारी दिनांक सत्तावीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजता मैफिल स्वरांची कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. धामणगाव अंजनसिंगी रस्त्यावर स्थित बालाजी मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात प्रसिद्ध गझल गायक डॉक्टर राजेश उमाळे मराठी, हिंदी गीत, गझल, नाट्यगीते आणि उपशास्त्रीय संगीताची मेजवानी देणार आहेत. संवादिनीवर कार्तिकी गाडगे, तबल्यावर डॉक्टर देवेंद्र यादव आणि विशाल पांडे, सिंथसायझरवर प्रवीण जोंधळे, ऑक्टोपॅडवर वीरेंद्र गावंडे आणि बासरीवर जानराव देहाडे संगत करणार आहेत. मैफिलीचे निवेदन लोकप्रिय निवेदन नितीन भट करतील. या बहारदार संगीत कार्यक्रमाचा नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा अशी विनंती सागर ठाकरे, प्राचार्य सनीर गारफळकर आणि प्राचार्य सतीश राऊत सह कार्यकर्त्यांनी केली आहे.
हं. नमस्कार रसिक श्रोते, मी प्राध्यापक सतीश राऊत. स्वरसिंधू कलामंच अंतर्गत the artist karaoke club आणि artist music academy Dhamangaon railway सांस्कृतिक वारसा लाभलेल्या आपल्या सारस्वत धामणगाव नगरीतील नगरवासियांकरिता सप्तसुरांची मेजवानी घेऊन येत आहोत मैफिल स्वरांची. यात स्वरधारांची बरसात करण्याकरता येत आहेत सारेगमप लिटिल चॅम्प फेम कुमारी ज्ञानेश्वरी गाडगे, तद्वतच गझलरत्न डॉक्टर राजेशजी उमाळे. असा हा मिश्र संगीताचा कार्यक्रम आम्ही सादर करीत आहोत. या कार्यक्रमाकरता संवादिनी वादक म्हणून या कार्यक्रमाला साथ करीत आहेत कुमारी कार्तिकी गाडगे. तबल्यावरती आपल्या विदर्भाचे नामवंत तबलावादक डॉक्टर देवेंद्रजी यादव आहेत आणि या कार्यक्रमाची निवेदनाची धुरा सुप्रसिद्ध कवी व लेखक नितीनजी भट सांभाळत आहेत. तरी अल्पस शुल्क देऊन सहयोगराशी म्हणून या कार्यक्रमाचा आस्वाद आपण घ्यावा आणि ही मेजवानी आपण लुटावी असं मी the artist music academy व कराओके क्लब तर्फे आपल्या धामणगाव नगरवासियांना करीत आहे. नमस्कार.
नमस्कार रसिक श्रोते हो, मी प्राध्यापक सचिन घारफळकर, स्वरसिंधू कलामंच व the artist music academy आणि कराओके क्लब धामणगाव रेल्वेच्या वतीने आम्ही मैफिल स्वरांची हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्या धामणगाव नगरीला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. आपल्या धामणगावमध्ये याआधीसुद्धा बरेचसे कार्यक्रम घेण्यात आले. वंदे मातरम ग्रुप, संस्कार भारती, जेसीसच्या माध्यमातून आपल्या धामणगावमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते व त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्हीसुद्धा धामणगाव नगरीसाठी मैफिल स्वरांची हा कार्यक्रम आपणासाठी घेऊन आलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी झी टी व्ही ची सुप्रसिद्ध serial Saregamapa little champ fame Kumari Dnyaneshwari Gadge ही आपल्यासमोर शास्त्रीय उपशास्त्रीय या गीतांचा कार्यक्रम आपल्यासमोर सादर करणार आहे व संवादिका म्हणून कुमारी कार्तिकी गाडगे ही तिला साथ देण्यासाठी येत आहे. सोबतच प्रसिद्ध गझलकार गझलरत्न डॉक्टर राजेशजी उमाळे यांचा हिंदी मराठी गझलचा कार्यक्रम सुद्धा आम्ही आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या करिता तबलावादक म्हणून सुप्रसिद्ध डॉक्टर देवेंद्रजी यादव तसेच या कार्यक्रमाचे निवेदक प्रसिद्ध लेखक नितीनजी भट या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तरी मी याद्वारे आपणास आवाहन करतो की सर्व धामणगावच्या नगरवासियांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा व आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार रो रोजी बालाजी मंगल कार्यालय, अंजनसिंगी रोड, धामणगाव रेल्वे येथे हा कार्यक्रम आयोजित केला आहे व या कार्यक्रमाची वेळ संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत राहील. धन्यवाद.